नमस्कार मित्रांनो, आपल्या mathsplus YouTube चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. इथं एक आपल्याला एक गणित दिलेलं आहे बघा. एका आयताचा एक कर्ण दहा सेंटीमीटर लांबीचा असून त्या आयताची परिमिती अठ्ठावीस सेंटीमीटर आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? ह्या प्रकारचे गणित तुम्हाला सोप्या पद्धतीने कसं सोडवायचं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कळवेन. हे बघा, फार फार सोपी पद्धत आहे. फक्त आपल्याला एक दोन तीन सूत्र माहिती असेल तर आपल्याला हे गणित सो म्हणजे आज क्षेत्रफळ, आयताचे क्षेत्रफळ काढायचं आहे. अगोदर बघा, आयत म्हणजे किती काय असतं बघा. आयत आयत असं काढून घ्यायचं. आयताचे दोन बाजू समान असतात. कुठली कुठली? हे हे ही बाजू ही बाजू समान असते, ही बाजू ही बाजू समान असते. आता बघा, आपल्याला काय दिलं ते एकाच्या एका आयताचे कर्ण कर्ण पण दिलेत, म्हणजे हे एक बाजू दिलेत बघा, ही हे एक बाजू दिलेत. ह्याचं आपल्याला लांबी दिलेत किती आहे? दहा सेंटीमीटर आहे, दहा सेंटीमीटर. पण परिमिती काय दिले तर चारही बाजूंची बेरीज दिलेली आहेत. ही बाजू आपण ए म्हणतो, हे ए म्हटलं हे पण एच असणार, मग हे बी म्हटलं तर हे पण बीच असणार. मग चारही चारही बाजूंची बेरीज असा येतो. ह्या चारही बाजूंचा हा एक बाजू, हा एक बाजू बी समजू, हा एक बाजू ए होणार, मग हा एक बाजू बी, म्हणजे टोटल ह्यांची आपल्याला आयताची परिमिती अठ्ठावीस सेंटीमीटर दिली. मग बेरीज केल्यावर बघा दोन ए असा येतो, आणखी दोन बी बरोबर अठ्ठावीस असा येतो. मग इथे आपल्याला काय करायचं आहे, हा दोन ह्या पूर्ण समीकरणाला दोनने भागायचा आहे, कारण ए अधिक बी म्हणाल तर आपल्याला थोडं गणित करायला सोपं होतं. असा पण येतो, आपण ग सर्वीकडे दोनने भागितलं ना फक्त असा येतं बघा. दोन कॉमन काढायचं ह्यामधला, दोन कॉमन काढून हे अठ्ठावीस भागिले अठ्ठावीस भागिले दोन डायरेक्ट लिहितो मी, इथं चौदा येतो. काय आपल्याला क्षेत्रफळ पाहिजे, क्षेत्रफळाचे आपल्याला माहिती आहे आयताचे क्षेत्रफळ काय असतं, बाजू गुणिले त्याचा लगतचा बाजू, तो आपला आयताचे क्षेत्रफळ आहे. आयताचे क्षेत्रफळ एरिया म्हणतो, क्षेत्रफळ म्हणजे एरिया थोडं लिहायला हे होईल. मग येथे बघा, इथे काय दिलं तर आपल्याला इथं हे बघा, ए ए गुणिले बी म्हटलं तर आपल्याला आयताचे क्षेत्रफळ येतो, पण आपल्याला ए गुणिले बी फक्त आता एक व्हेरिएबल दिलेत, म्हणजे इथं संख्या दिलेली नाही, त्याच्यामुळे त्याच्या संख्येऐवजी एक नंबर ए म्हणून हा एक व्हेरिएबल दिलेला आहे ती. मग त्यामुळे काय करायचं माहिती आहे, ह्याला ह्याला आपल्याला हे करायचं आहे, काय म्हणते, ह्याला वर्ग करा, तुम्हाला कळेल. हे ह्या समीकरणाला हे चौदाचा वर्ग आपल्याला माहिती आहे, चौदाचा वर्ग असं करा, चौदा गुणिले चौदा, चौदा चौदा अठ्ठावीस छप्पन येतो, हे पाच इकडं एकशे शहाण्णव, हे एकशे शहाण्णव इकडे येतो, एकशे शहाण्णव इकडे आल्यावर बघा हे हे कंस ओपन करा, एक्सपांड करा. हे आपल्याला माहिती आहे ए अधिक बी ब्रॅकेटचा वर्ग बरोबर बी एचा वर्ग अधिक बीचा वर्ग अधिक दोन ए बी बरोबर एकशे शहाण्णव. आता आलं ते बघा इथं कसं दिलेलं आहे, हे फक्त आपल्याला हे काढायचं आहे, म्हणजे ह्याची व्हॅल्यू आपल्याला ह्या संख्येची ह्या एचा वर्ग अधिक बीचा वर्ग ह्याची जेव्हा आपल्याला व्हॅल्यू मिळेल, म्हणजे ह्याची पूर्ण किंमत मिळेल, तेव्हा हे इकडे घेऊन आपल्याला मायनस त्याला वजा करता येईल. मग इथे बघा हे बघा ह्यांची बेरीज आपल्या पायथागोरसचा नियम माहिती आहे. काय पायथागोरसचा? बाजूचा वर्ग अधिक बाजूचा वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग एवढा असतो. मग ते काय असतो बघा, हे हे आपल्याला इथे दिलेले आहेत त्यांनी दहा सेंटीमीटर म्हणून, म्हणजे हे सीचा वर्ग म्हणजे येतो हा दहाचा वर्ग येतो, ह्या पद्धतीने येतो. पायथागोरसचा सिद्धांत पा माहिती आहे ना आपल्याला, हा सर्व ह्याच्यामध्ये येतो. जेव्हा जिथे जिथे काटकोन त्रिकोण होतो त्या त्या ठिकाणी ह्याच नियम वापरला जातो. काय आपल्याला ह्याची पूर्ण ह्याची किंमत आपल्याला काय मिळाली? शंभर, शंभर येतो, कारण इथे दहाचा वर्ग आहे ना. हे बघा हे आले बरोबर शंभर, हे तर शंभर शंभर ही संख्या ठेवा आहे तसं. हे फक्त आपण एका मिनिटाच्या आत गणित सोडवत होतो, व्हिडिओ करायला म्हणून थोडा वेळ लागेल. हे बघा इथं आपल्याला काय एकशे शहाण्णव, ह्याच्यामधून एकशे शहाण्णव वजा गेले किती गेले, किती राहिले? एकशे शहाण्णव, फक्त शहाण्णव राहते शंभरमधून एकशे शहाण्णव शंभर गेले तर ह्याला इकडे गेलं ना वजा होतो हा, म्हणून हे दोन ए बी असा राहतो. ए बी बरोबर हे किती येतो बघा, आठ, ह्याला दोन्ही भागलं तर बघा, दोन्ही भागलं तर चार राहतो, एक अठरा अठ्ठेचाळीस, बे नव्हे आठ, बे अठ्ठे सोळा, हां सोळा येतो. म्हणून अठ्ठेचाळीस सेंटीमीटर हा आयताचे क्षेत्रफळ असणार आहे. याच पद्धतीने येथे बघा खाली आणखीन एक तुम्हाला आणखीन एक प्रश्न दिलेला आहे. याच पद्धतीने हा गणित तुम्ही मला कमेंटमध्ये आन्सर सांगा. धन्यवाद मित्रांनो. याच प्रकारे आपल्या याच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. आणखी तुमच्या लाईक मला एक मोटिवेशनल आत्मविश्वास वाढेल, त्यामुळं व्हिडिओला सबस्क्राईब लाईक करा. धन्यवाद.